नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक तीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण नऊ हजार आठशे अठ्ठावीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळालाय तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटल पर्यंत विकलाय दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेत चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान